अहमदनगर मुकुंदनगर CI colony road या ठिकाणी कुत्र्यांनी धुमाकूळ घातला आहे. 2 ते 3 दिवसापासून एक कुत्रा वयस्कर लोकांना व लहान मुलांना चावा घेत आहे. या कुत्र्याने 6 ते 7 लोकांना चावा घेतला आहे. या कुत्र्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी अहमदनगर महानगरपालिकेकडे करण्यात आली आहे. मुकुंदनगर भागातील लोक या कुत्र्यामुळे घाबरलेले आहेत. या कुत्र्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी जनतेने केली आहे.
शहाजहान रमजान पठाण. मी मशिदीतून बाहेर पडलो नमाज पडून आणि मी चालत रस्ते चोरले चालत असताना समोर परत कुत्रा आला, तिथं डायरेक्ट चावलं. कालपासून जवळजवळ 5-6 लोकांना कुत्रं चावलेलं आहे. त्यांनी महानगरपालिकेने लक्ष ठेवून कुत्रे धरून न्यावेत, काहीतरी बंदोबस्त करावा त्यांचा कुत्र्यांचा. ही विनंती आमची सगळे मुकुंदनगरवासियांची.